टक्के म्हणजे या पंच्याहत्तर हजार मधले सत्याऐंशी टक्के पासष्ट हजार कोटी रुपये हे फक्त अकरा विभागांना देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे सगळी आकडेवारी बघितल्यानंतर सभापतीमध्ये मूळ अर्थसंकल्प हा नुसता दस्तवेज होता का अशी वास्तवता या ठिकाणी निर्माण होते आणि प्लॅनिंगमध्ये आम्ही कुठंतरी चुकतोय. नियोजन का इलेक्शन आफ्टर थॉट अशी परिस्थिती आहे. कारण की निवडणुकीच्या आधी दिलेले शब्द हे मार्चच्या बजेटमध्ये येणं अभिप्रेत होतं, परंतु ते आलेले नाहीत. त्या लाडक्या बहिणीचा विषय आमच्या सगळ्यांनीच त्या ठिकाणी काढला. त्या संदर्भातली बजेटची तरतूद करणं गरजेचं होतं. मार्चमध्ये पुरवण्या मागण्यात ती करण्याची वेळ काय येते हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. सभापती महोदय, आज महाराष्ट्राची पत ही नंबर वन म्हणून पूर्वी या ठिकाणी होती, परंतु जी डी पीतला वाटा हा पंधरा पॉईंट चार होता, तो तेरा टक्क्यावर या ठिकाणी पोहोचले. पंतप्रधानांच्या सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या Economic Adviser Council to the Prime मिनिस्टरमध्ये महाराष्ट्राची आर्थिक कामगिरी दशगर दशकभरात अधोगतीला गेलेली आहे. गुंतवणूक, रोजगार आणि निर्यात या तिन्ही आघाडीवर महाराष्ट्र मागे पडला आहे. इतिहासात प्रथमच महाराष्ट्र टॉपवरून स्लो लीगमध्ये आलेला आहे, हे आकडेवारीवरून या ठिकाणी दिसून येत. आज शासन एक ट्रिलियन इकॉनॉमीची बाब चर्चा या ठिकाणी करते, परंतु एक ट्रिलियन इकॉनॉमी गाठायची असेल तो विकासाचा दर आज सात आणि नऊ टक्क्यावर आहे, तो चौदा टक्क्यावर कसं घेऊन जाणार हे अजून त्या ठिकाणी सांगत नाही. दादा, मला या ठिकाणी दुसरा एक मुद्दा मागायचा आहे की आज यू एसनं रेसिप्रोकल टॅक्स या ठिकाणी लागू केला. ऑगस्टपासून हा टॅक्स या देशामध्ये लागू झालेला आहे. त्याचा विचार कुठं आपण करणार आहोत का नाही माझ्या पुढं प्रश्न आहे. कारण की या यू एस एक्सपोर्टमध्ये सभापती महोदय पंधरा टक्के वाटा महाराष्ट्राचा आहे. मग मॅन्युफॅक्चरिंग असेल, जेम्स असेल, केमिकल असेल, फार्मास्युटिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, या सगळ्यामध्ये पंधरा टक्के वाटा हा महाराष्ट्राचा आहे. उद्या त्याचा परिणाम आमच्या सी जी एस टी आणि I G S टीवर या ठिकाणी होणार आहे. ह्याचाही विचार कुठं केलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही. आणि म्हणून या रेसिप्रोकल टॅक्सच्या माध्यमातून देखील उद्याच्या भविष्यकाळात राज्यापुढं आर्थिक अडचण येणार आहेत, त्याचा या ठिकाणी विचार कुठे केलेला नाही. सभापती महोदय, एका बाजूला या पुरवण्या मागण्या करत असताना पैशाची गरज आहे, पैसे गरजेचे आहेत, विकासाला गरजेचे आहेत असं म्हणलं जातं, परंतु दुसऱ्या बाजूला सभापती महोदय जी आकडेवारी मार्चच्या बजेटमधली आकडेवारी आहे त्या आकडेवारीचा खर्च बघितला तर या सरकारचं धोरण नेमकं काय आहे हे आपल्या लक्षात येईल. वित्त विभाग जे दादांच्या नेतृत्वाखाली आहे, डिसेंबरपर्यंतचा खर्च एकोणीस पॉईंट चौदा टक्के चौऱ्याण्णव टक्के. शालेय शिक्षण विभाग डिसेंबरपर्यंतचा खर्च सत्तावन्न पॉईंट अठ्ठा चौऱ्याऐंशी टक्के. नगर विकास विभाग पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के. गृह विभाग पन्नास पॉईंट पंधरा टक्के.
सार्वजनिक बांधकाम एक्केचाळीस टक्के, ग्रामविकास एकतीस पॉईंट पासष्ट टक्के, महिला व बाल विकास हे लाडक्या बहीण योजनेमुळे सहासष्ट पॉईंट सत्याहत्तर टक्क्यावर गेलाय. नियोजन विभाग अठरा पॉईंट बहात्तर टक्के खर्च फक्त नियोजन विभागाचा झालेला आहे. सहा हजार पाचशे बत्तीस कोटी रुपये नियोजन विभागाचे खर्च झाले. सामाजिक न्याय विभाग सभापती महोदय अडतीस टक्के खर्च, आदिवासी विभाग चाळीस टक्के, जलसंपदा चाळीस टक्के, सार्वजनिक आरोग्य एकोणसाठ टक्के, कृषी त्रेचाळीस टक्के, अन्न व नागरी पुरवठा चौतीस टक्के, उच्च व तंत्र शिक्षण एकावन्न टक्के, वैद्यकीय शिक्षण चोपन्न टक्के. म्हणजे अर्थसंकल्पामध्ये या पंधरा विभागांना सभापती महोदय पाच लाख दहा हजार कोटी रुपयाची तरतूद होती, खर्च झालाय फक्त छप्पन कोटी रुपये. मग या पुरवण्या मागण्या कशासाठी आहेत? या पुरवण्या मागण्या खर्च होणार आहेत का? तर या खर्च त्या ठिकाणी होणार नाहीत. तुम्ही मागचाच खर्च जर आठ महिन्यात करू शकला नाही तर राहिलेल्या तीन महिन्यात हा खर्च तुम्ही कसा करणार आहात? एकूण आचारसंहिता परत महिन्याभरात या ठिकाणी लागेल. एकूण राज्याच्या बजेटचा विचार केला तर सभापती महोदय फक्त बेचाळीस टक्के पैसे खर्च झालेले आहेत. बेचाळीस टक्के पैसे खर्च झालेले आहेत. कशा पद्धतीनं पाठ थोपटून घेत आहेत, कशा पद्धतीनं डिपार्टमेंटची कामं चांगले टॉप डिपार्टमेंट काढले, हे पाच टॉप डिपार्टमेंट आहेत, कशा कशावर आधारित या ठिकाणी केले. बेचाळीस टक्के फक्त राज्याचा खर्च झाला असेल तर हे राज्य फक्त बजेट ह्या तरतुदी आहेत, आकडेवारी आहे, लोकांना फसवण्यासाठी जाहीर केलेली आकडेवारी आहे, प्रत्यक्षात लोकांच्या पुढे कुठलाही लाभ पोचत नाही, ही वास्तवता या आकडेवारीतून दिसून येते. आणि ही दादा आकडेवारी माझी नाही, बीम्सवरचीच आकडेवारी आहे आपली. या शासकीय आकडेवारी मी इथं बोलून या ठिकाणी दाखवते, जी आकडेवारी जाहीर या ठिकाणी. आज सभापतीमध्ये गृह विभागाच्या मागणी क्रमांक बाब क्रमांक अठ्ठावीस ते चाळीस याच्यावर बोलत असताना राज्यामध्ये गृह विभागाची अवस्था काय, दररोज किमान सहा खून आणि तेवीस बलात्कार या ठिकाणी होतात. आजचे दिवस कुणासाठी आहेत तर गुन्हेगारांसाठी सोनेरी दिवस आहेत, हे वास्तव या गृह खात्याचं आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. दुर्दैवानं आता पुण्याची ओळख ही कोयतेचा कोयता गँगमुळं देशभर आणि राज-, राज्यभर या ठिकाणी ओळखली जाते. आज एकट्या पुणे शहरामध्ये चाळीस गुन्ह्यामध्ये एकशे पंच्याहत्तर आरोपी, पिंपरी चिंचवडमध्ये पंचवीस गुन्ह्यामध्ये शंभर आरोपी हे मोकोकाखाली या ठिकाणी कारवाई केली जाते. कारवाई केली चांगली गोष्ट आहे, परंतु कारवाई का केली गेली, कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित नाही हे याचं चित्र आहे. ज्यावेळी कारवाई होते याचा अर्थ मोका लावण्याची वेळ होते, त्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नाही, कायदा आणि सुव्यवस्था घसरलेला आहे हे यातून या ठिकाणी दिसून येते.
ड्रग्सच्या मध्ये अडकलेला आरोपी नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी होतो, एका पक्षामध्ये जातो आणि नगराध्यक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी होतो. सरकार पुरस्कृत गुंडाराज हे या राज्यामध्ये या ठिकाणी चालू आहे. संतोष देशमुखांची हत्या असेल, संपदा मुंडेंची या ठिकाणी आत्महत्या असेल, गुंड निलेश गयावळ लंडनला जाण्याचा प्रकार असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशी अठ्ठावीस ते चाळीस पहिलं बोललो योगेश मी,
इथे नाव दिलीत लिहून, ऐका ना.
डॉक्टर संपदा मुंडेंची आत्महत्या असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशींच्या संदर्भामध्ये हायकोर्टानं निर्देश देऊन एस आय टी नेमण्याची वेळ असेल, मग कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीची आहे हे आपण जाणतो. कोल्हापूरमध्ये दोन दिवसापूर्वी एका सहा मुली सहा वर्षाच्या मुलीवर या ठिकाणी अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. कायद्याचा धाक हा या राज्यामध्ये कुणालाही या ठिकाणी राहिलेला आहे. कृषी विभाग बाब क्रमांक पंचावन्न ते शहाऐंशी, सभापती महोदय दोन हजार पंचवीसच्या या पहिल्या तीन महिन्यात जवळजवळ सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या या राज्यामध्ये केलेल्या आहेत. मराठवाड्यात त्यातल्या दोनशे एकोणसत्तर आत्महत्या या फक्त मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आहेत. सरकारने एक रुपया पीक योजना बंद केली, ती योजना बंद करून कृषी समृद्धी योजना जाहीर केली, परंतु याचा उल्लेख कुठेही या ठिकाणी नाही. कृषी मंत्री पत्र लिहितात की आम्हाला निधी द्या, परंतु वित्त खातं काय डोळे उघडत नाही, अशी वास्तवता आम्ही वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी वाचली. वित्तमंत्री काय त्याला न्याय देत नाहीत. पंच्याहत्तर हजार कोटीच्या या पुरवण्यामध्ये फक्त कृषी खात्याला मिळाले किती, तर सहाशे सोळा कोटी फक्त या ठिकाणी कृषी खात्याला मिळाले. महसूल महसूल खात्याला पंधरा हजार आणि नगर विकासला नऊ हजार कोटी. मला वाटतं आता निवडणुका असल्यामुळे नऊ हजार कोटी सचिन भाऊ आता येतील. महापालिका सभापती महोदय, सहाशे सोळा कोटी रुपये कृषी खात्याला मिळाले, त्यातले दोनशे बावीस कोटी रुपये गोशाळांच्या अनुदानासाठी. काय हरकत नाही, गोशाळाला अनुदान आपण देत आहे, परंतु प्रायोरिटी सरकारची यातून निश्चितपणे सिद्ध होते की दोनशे बावीस कोटी रुपये हे गोशाळाच्या अनुदानासाठी आपण या ठिकाणी देतोय, यातून प्रायोरिटी निश्चितपणे होते. एक कोटी शेतकरी जवळजवळ या अतिवृष्टीमध्ये या ठिकाणी भरडले गेले. एकतीस हजार कोटीचं पॅकेज किती लोकांच्यापर्यंत पोहोचलं याची आकडेवारी समोर या ठिकाणी येत नाही. अतिवृष्टीमुळं या महाराष्ट्रातल्या अनेक शे-, जिल्ह्यांमध्ये ऊसाच्या पिकामध्ये उत्पादन कमी झालेलं आहे. दादा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेष करून कोल्हापूरमध्ये गगनबावडा असेल, चंदगड असेल, आजरा असेल, हा अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये किमान दहा टन ॲव्हरेज हे ऊसाचं घटलेलं आहे. पस्तीसशे रुपयाने विचार या ठिकाणी केला तर आकडा आकडेवारी मी सांगण्याची आपल्याला आवश्यकता नाही. एवढं नुकसान या अतिवृष्टीमुळं या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग बाब क्रमांक एकशे वीस ते एकशे चोपन्न सार्वजनिक बांधकाम विभागाचा विचार केला तर सभापतीमध्ये प्रलंबित देयक ही या सार्वजनिक बांधकामाची किती आहेत? मी पहिल्यांदा नुकसान झालेले रस्त्यांची आकडेवारी वाचून दाखवतो. या राज्यामध्ये त्रेचाळीस हजार किलोमीटरच्या रस्त्यांची दुरावस्था आहे. एकट्या पुणे जिल्ह्यात अकरा हजार किलोमीटर रस्ते आहेत, कोकणामधले पाच हजार, मुंबईमधले दोन हजार, नाशिकमध्ये नऊ हजार, छत्रपती संभाजीनगर तीन हजार, ही सगळी आकडेवारी या ठिकाणी आहे. पुणे कोल्हापूर प्रवासापूर्वी चार तासामध्ये व्हायचा तो आज तब्बल आठ तास या ठिकाणी लागतात. नॅशनल हायवे असेल, पी डब्ल्यू डी असेल, या सगळ्यांचा अंदागोंदी कारभार आपल्याला दिसतो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सभापती महोदय चाळीस हजार कोटीची बिलं प्रलंबित आहेत. तरतूद किती झाली आहे आता यावेळी? त्यातून मागची बिलं तरी भागली जाणार आहेत का? चाळीस हजार कोटी रुपये दादा, एकूण एकोणनव्वद हजार कोटी. जलजीवन असेल, ग्रामविकास असेल, जलसंधारण असेल, प्रलंबित बिलं एकोणनव्वद हजार कोटी आहेत. यातून आता आपण तरतूद करून किती या ठिकाणी मिळणार आहेत? एका बाजूला कॉन्ट्रॅक्टरची बिलं दिली जात नाहीत. हर्षल सारखा एक सब कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी आत्महत्या करतो जलजीवनचं बिल मिळालं नाही म्हणून. दुसऱ्या बाजूला मात्र मंत्र्यांच्या नूतनीकरणावर तीस तीस कोटी रुपये मंत्र्यांच्या निवासस्थानावर या ठिकाणी तीस तीस कोटी आपल्याला खर्च होताना दिसत आहेत. मग सभापती महोदय, या रस्त्यांच्या दुरावस्थेमुळं अपघात किती झालेत? एकट्या मुंबई शहरामध्ये जवळजवळ दोनशे बासष्ट लोकांचा मृत्यू एकट्या मुंबई शहरामध्ये झालेला. समृद्धी महामार्गाची वाहवा आपण केली, सगळ्यात स्वप्नातला महामार्ग म्हणून, परंतु या समृद्धी महामार्गावर एकशे चोपन्न अपघात आणि एकशे अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतं. यातून या सार्वजनिक बांधकाम विभाग नॅशनल हायवेच्या बरोबर असणारं आपलं संलग्नता असेल, हे किती कार्यक्षमता आहेत आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर आता विधी व न्याय विभाग बाब क्रमांक एकशे ऐंशी ते दोनशे तीन. सभापती महोदय, महाराष्ट्रात मागच्या तीस वर्षाबरोबर एकोणतीस हजार खटले या सगळीकडे पेंडिंग या ठिकाणी आहेत. तीस वर्षापासून न्यायाधीशांची अपुरी संख्या असेल, न्यायालयाला निधी देण्याची कमतरता असेल किंवा न्यायालयाची दुरावस्था असेल, या सगळ्या गोष्टी पाहतो. सभापती महोदय, छत्रपती संभाजीनगरमध्ये एका खटल्यातून चाळीस वर्षाने एका व्यक्तीची निर्दोष सुटका झाली, चाळीस वर्षानंतर. म्हणजे न्याय व्यवस्थेला आम्ही ज्या सुविधा पाहिजेत, जे व्यवस्था पाहिजे ती करण्यामध्ये हे सरकार किती या ठिकाणी कमी पडलंय. आज ऊर्जा विभाग बाब क्रमांक दोनशे पाच, दोनशे सहा व दोनशे बारा आज उद्योगाची दर वीज दरवाढ अकरा पॉईंट पंधरा टक् पंधरा रुपये ह्या इतर राज्यांपेक्षा जास्त दरवाढ काढण्याची भूमिका राज्य शासनानं त्या ठिकाणी घेतलेली आहे. प्रति युनिट एक पासष्ट कपात ही काय कागदावर आहे, कारण की डिमांड चार्ज पाचशे त्र्याऐंशी वरून सहाशे रुपये करण्यात आलेला आहे, त्यामुळे ही कमी करून देखील त्याचा फायदा या ठिकाणी नाही. एका बाजूला हे राज्य उद्योगशील म्हणून या ठिकाणी ओळखलं जायचं, परंतु आता महाराष्ट्राची अवस्था ही उद्योगशील राहिलेली नाही, कारण की या सगळ्या गोष्टीमुळं फीडरवर फीडरवर आपण सोलरवरून लाईट देण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प घेतलेला आहे, परंतु आज ज्या ठिकाणी पुराची अवस्था आहे तिथं या गोष्टी होऊ शकतात का? परंतु आज एजीवरचं कनेक्शनच मिळत नाही, त्याचा अर्जच या ठिकाणी शेतकऱ्यांना करता येत नाही, अशी अवस्था राज्यातली या ठिकाणी. दादा, साडेसात एच पीचं आपण बिल माफ केलं. पाणी पुरवठा ज्या संस्था आहेत, सहकारी पाणी पुरवठा ह्या एकत्रितपणे करतात, त्या विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याची जाणीव आपल्याला. आता टेंभू, ताकारी, म्हैसाळ या योजना शासनाने केल्या, त्याचे पैसे शासन एक्क्याऐंशी टक्के भरतंय, त्याचं लाईट बिल भरतंय आणि ते पाणी आपण शेतकऱ्याला देतो. सहकारावर उभ्या केलेल्या या पाणी पुरवठा योजना स्वर्गीय एन डी साहेबांचा आपल्याला अनेकदा याच्या संदर्भातल्या अनेकदा तुमच्या आमच्या बैठकी झालेल्या आहेत. ह्या योजनांना यामध्ये आपण का घेत नाही? चूक काय त्यांची? त्यांनी स्वतःचा पंप बसवला नाही, चूक का? पाणी पुरवठा सहकारामध्ये काढली त्यांची चूक का? म्हणून त्यांना तुम्ही का वगळताय? आणि म्हणून ज्या सहकारावर या पाणी पुरवठा संस्था आहेत त्यांना देखील साडेसात एच पीच्या लाभ द्यावा आणि साडेसात एच पीच्या वरच्या लोकांना देखील या ठिकाणी लाभ द्यावा, अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. सभापती महोदय, दहा मिनिटं
बरीच लोक आहेत बोलणारे.
प्रवीण दरेकरनी वीस बावीस मिनिटं घेतली. प्र-, प्रवीण दरेकर बोलल्यामुळे सभापती महोदय एक नियम करा, प्रवीण दरेकर बोलले की प्रसाद लाडना बोलायला द्यायचं नाही.
माझी विनंती आहे, सगळ्यांना बोलायचं आहे. दहा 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 मिनिटं सगळ्यांनी बोलावं. प्रत्येकाने दहा मिनिटं घ्या, कारण बरेच बरेच जण बोलणार आहेत.
सभा
माझी विनंती आहे आपल्याला, चालू करा जरा.
दोन झालं, माझा शेवट माझा शेवट संपलं संपलं साहेब.
पाटील साहेब चालू करा.
सभापती महोदय, मी शेवट या ठिकाणी करतो. पुरवण्या मागण्या हा फार्स आहे, आर्थिक डोलारा या सरकारचा कोलमडलेला आहे, प्रायोरिटी सरकारची या ठिकाणी राहिलेली नाही, नेमकी दिशा या सरकारला नाही आहे, दिशाहीन अर्थव्यवस्था अर्थकारण या राज्याचं चाललेलं आहे. हे राज्याच्या हितासाठी नाही, फक्त मोजक्या लोकांच्या हितासाठी या पुरवण्या मागण्या आहेत. आणि म्हणून याला मी या ठिकाणी या माझं मत व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
अमोलजी मिटकरी, घोडके साहेब,
अध्यक्ष महोदय, मी सरकारचं आणि विशेषतः माननीय मुख्यमंत्री माननीय अजितदादा व सर्व मंत्रिमंडळाचं आभार मानतो, त्याचं अभिनंदन करतो की या बजेटमध्ये बजेट सादर करताना
नावं दिली. अमोल आहे नंतर चित्राताई.
फक्त पूर्वीचं सांगू राहिलो, त्याच्यानंतर पुरवणी मागणी करताना त्याला पायाभूत सुविधा आणि मानव विकास असं दोन्हीचं सरमिसळ करून खरं बजेट सादर झालं आहे. आणि ज्यावेळेस आपण सामाजिक न्याय द्यायचा प्रय प्रयत्न करतो त्यावेळेस बजेट थोडंसं वाढते, सप्लिमेंटरी वाढतात, कारण की आपण सर्व समाज घटकाला सोबत घेऊन पुढं जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं आज जे बजेट आणि त्यानंतर आता त्याच्या पुरवणी मागण्या सादर झालेल्या आहे त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो, विशेषतः अजितदादाचं. पान क्रमांक तेवीस, बाब क्रमांक सत्ता सदोतीस, गृह विभाग, अमरावती आयुक्तालयात पोलीस स्टेशनचं विभाजनाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे आहे. त्यात गाडगेनगर पोलीस स्टेशन व नांदगाव पोलीस स्टेशन याचं विभाजन करून नवीन पोलीस स्टेशन तपोवन निर्माण करण्याचा प्रस्ताव आलेला आहे. त्याला राज्य शासनाने मान्यता देणं प्रलंबित आहे, ती मान्यता देण्यासंदर्भात मी विनंती करत आहे. पोलीस स्टेशन राजापेठ व पोलीस स्टेशन बडनेरा याचं विभाजन करून नवीन साईनगर पोलीस स्टेशन निर्मितीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे प्रलंबित आहे, त्याचं त्यालासुद्धा मान्यता देण्याची मी विनंती करत आहे. पोलीस स्टेशन राजापेठ व पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा याचं विमा विभाजन करून M I D C police स्टेशनची निर्मितीचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे, त्याला मान्यता देण्याची मी विनंती करत आहे.
हा मिटकरी मिट Mitkari साहेब मग चित्र देणार आहे.
त्याचप्रमाणे बेलोरा विमानतळ नवीन वि विमानतळाच्या तिथं नवीन पोलीस स्टेशनचा प्रस्ताव सादर केलेला आहे, त्यालासुद्धा राज्य शासनाने मंजुरात द्यावी अशी मी विनंती करत आहे. महसूल विभाग बाब क्रमांक एक्केचाळीस, पृष्ठ क्रमांक सव्वीस या संदर्भात बोलताना आत्ता महसूल विभागाने एक जन्ममृत्यू दाखल्याचा एक आदेश पारित केलेला आहे. त्यात तो आहे एक सत्तावीस नोव्हेंबरचा आणि एक आहे दुसरा एक डिसेंबरचा. यात जन्ममृत्यू दाखला रद्द करण्यासंदर्भातला हा आदेश आहे. या आदेशात खऱ्या अर्थानं या त्यामुळे राज्यामध्ये मोठी भयावह स्थिती निर्माण झालेली आहे, कारण की काही जे जन्मदाखले आहे त्या जन्मदाखल्याला आपण आधार कार्डचा आधार घेऊन राहिलो, कारण की आधार कार्ड हे व्यक्ती ओळखीसाठी आहे, त्या त्याचा आधार त्याचा जन्ममृत्यू किंवा त्याची जन्मतारखेसाठी त्याचा आपल्याला आधार पकडता येणार नाही. आणि त्या त्या या जी आरमध्ये किंवा या आदेशामध्ये त्याचा आधार कार्डचा हा जो पकडलेला आहे त्यांनी की ती जन्मतारखेचा प्रूफ म्हणून पकडला आहे आणि त्याच्यामुळं राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अमरावतीमध्ये विशेषतः मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल होत आहे. तर या जी आर जो झालेला आहे किंवा हा आदेश काढला आहे, हा आदेश रद्द करण्याचा, कारण की सुप्रीम कोर्टाचे सुद्धा आदेश आहे, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आधार कार्ड जे आहे हे आधार कार्ड आयडेंटिफिकेशन साठी पकडल्या जाते, ते त्याचा याचा प्रूफ म्हणून पकडू शकत नाही, त्याचा जन्म दाखला म्हणून आपण पकडू शकत नाही. त्या त्या संदर्भात सुद्धा राज्य शासनाने जो आदेश आहे तो रद्द करण्याची गरज आहे. अन्न नागरी पुरवठ्यामध्ये आपलं शिवभोजन योजना जी आहे ही शिवभोजन योजना योजना आता जे जे शिवभोजन आहे त्या शिवभोजन जे हॉस्पिटलमध्ये चालू आहे किंवा वेगवेगळ्या सामाजिक ठिकाणी चालू आहे त्या शिवभोजनला मोठ्या प्रमाणात मदत करण्याची गरज आहे. त्याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं वैद्यकीय शिक्षण बाब क्रमांक तीनशे दहा पृष्ठ क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव, केंद्र शासनाने पूर्ण नवीन निर्णय घेतला आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये नवीन मेडिकल कॉलेज स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु अमरावतीमध्ये जे मेडिकल कॉलेज स्थापन झालेलं आहे त्याची जागा जी आहे त्या संदर्भात आम्ही सातत्यानं आपल्याकडे मागणी करत आहे की त्याची जागा जवळपास अमरावती शहरापासून बारा ते पंधरा किलोमीटरवर जागा घेतलेली आहे. आता बारा पंधरा किलोमीटरवर ज्यावेळेस आपण मेडिकल कॉलेज घेतो, कारण की मेडिकल कॉलेज स्थापनेचा मूळ उद्देश असा आहे की तिथं हॉस्पिटल जे आहे ते सामान्य लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि सामान्य लोकांना उपयोग होताना जर मेडिकल कॉलेज जर दूर असलं तर बारा किलोमीटरपर्यंत सामान्य लोक जाऊ शकणार नाही. म्हणून ती जागा बदलण्यासाठी आम्ही सातत्यानं शासनाकडे विनंती करत आहे. माझी आपला आपल्यामार्फत पुन्हा शासनाला विनंती आहे की अमरावती मेडिकल कॉलेजची जी जागा आत्ता सध्या जी निरीक्षित केलेली आहे ती बदलून शहरामध्ये जी दुसरी जागा उपलब्ध आहे त्या त्याचा पर पर्यायसुद्धा आम्ही सुचवलेला आहे. तर त्या संदर्भातसुद्धा शासनानं निर्णय घ्यावा अशी मी विनंती करत आहे. जलसंपदा विभाग बाब क्रमांक एकावन्न पृष्ठ क्रमांक बत्तीस. खऱ्या अर्थानं मेडिक जलसंपदा विभाग विभागादा विभागामध्ये नदीजोड प्रकल्प जो आपण निर्माण केलेला आहे, नदीजोड प्रकल्पामध्ये वैनगंगा पैनगंगा हा विदर्भासाठीचं एक मोठं पुढच्या काळामध्ये विदर्भाला चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याचा एक मोठा प्रकल्प निर्माण झालेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर वैनगंगा पैनगंगा हा जो प्रकल्प आहे नदीजोड प्रकल्प, खऱ्या अर्थानं याला अमरावती विभागासाठी त्याचा खऱ्या निर्मितीच्या वेळेस विचार केला गेला होता. परंतु आज पाण्याचं रिझर्वेशन देताना पाण्याचं रिझर्वेशन देताना नागपूर, वर्धा या भागामध्ये जास्ती पाण्याचं रिझर्वेशन देण्यात आलं आहे. मग ते शेतीसाठी रिझर्वेशन असू द्या, मग ते उद्योगासाठी रिझर्वेशन असू द्या किंवा पिण्याच्या पाण्यासाठी रिझर्वेशन असू द्या. माझी शासनाला विनंती आहे की हे पाण्याचं रिझर्वेशन, कारण की सर्वात मागास भाग जर आहे तर आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जी डी पी जर कमी असेल तर हा अमरावती विभागाचा जी डी पी कमी आहे आणि सर्वात इरिगेशनमध्ये किंवा सर्व गोष्टीमध्ये जर मागास अमरावती विभाग असताना हा नदीजोड प्रकल्पाचं रिझर्वेशन जे आहे ते नागपूर विभागात मोठ्या प्रमाणात होत आहे.
ते खऱ्या अर्थानं अमरावती विभागामध्ये त्याचं रिझर्वेशन केलं, कारण की उद्योगामध्ये आज रिझर्वेशन अमरावती विभागामध्ये झालं नाही. भविष्यामध्ये वीस पंचवीस वर्षांना जे उद्योग निर्माण करायचे आहे तर ते पण रिझर्वेशन अमरावती विभागात नसलं तर आज जे सर्व उद्योग नागपूरमध्ये येत आहे ते पुन्हा नागपूरमध्येच जातील आणि ते अमरावती विभाग पुन्हा मागासला राहणार आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण पर्यावरण विभागात बाब क्रमांक बत्तीस, पृष्ठ क्रमांक बत्तीस, पर्या पर्यावरण विभागाच्या संदर्भात आपण जे आमच्या अमरावतीला रहाटगाव रहाटगावजवळ एक मोठा रस्ता चालू आहे आणि त्या रस्त्यासाठी आपण आजकाल जी राख आणतो आणि ती राख वाहताना नागपूरहून ती रा वाहक रा वाहल्या जाते आणि ती बंद ट्रकमध्ये वाहण्याचा नियम आहे, परंतु ती ओपन ट्रकमधून रोज जवळपास दोनशे तीनशे ट्रक आमच्या अमरावतीला येतात आणि ती ओपनमध्ये राख साचून ठेवली आहे.
ऐका ना, हॅलो, ठीक आहे, उमाताईंचं नाव लिहा, उमा कापसे.
या संदर्भात मागच्या सेशनमध्ये सुद्धा तो गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु त्या आजही तिथं मोठ्या प्रमाणात ओपन राख साठवलेली आहे आणि ती त्याचं पूर्ण प्रदूषण अमरावती शहरामध्ये निर्माण होत आहे. त्यानंतर माहिती माहिती व तंत्रज्ञान बाब बाब क्रमांक चारशे एकोणपन्नास, पृष्ठ क्रमांक तीनशे दोन, या माहिती आणि तंत्रज्ञानमध्ये आम्ही सातत्यानं अजितदादा कडं मागणी करत आहोत की आज I T विभागामध्ये जर तुम्ही विचार केला तर नागपूरमध्ये आय टीचं मोठं जाळं निर्माण होत आहे, परंतु अमरावती विभाग मोठ्या प्रमाणात मागं राहत आहे. आपण एक एक हजार कोटी द दोन दोन हजार कोटी रुपये विकास आराखडा सा धार्मिक विकास आराखडा याच्यावर खर्च करतो. आम्ही जे प्रपोजल दिलं होतं की आमच्या अमरावतीला जवळपास एकशे शंभर एकरच्या वर इंजिनिअरिंग कॉलेजची जागा आहे आणि त्या इंजिनिअरिंगच्या जागेमध्ये जर आपण इन्फ्रास्ट्रक्चर I T कंपन्यांना व शासनाच्या निधीतून उभं करून दिलं आणि त्यांना मिनिमम रेटवर तिथं I T I T च्या ज्या कंपन्या आहेत त्यांना ते हस्तांतर केलं तर खऱ्या अर्थानं हा जो आय टीचं किंवा हे कॉम्प्युटरचं युग पूर्ण दोन तीन शहरामध्ये जात आहे ते खऱ्या अर्थानं सर्व राज्यामध्ये जाईल आणि त्याच्यासाठी वर्क फ्रॉम टाऊन ही संकल्पना आम्ही मांडली आहे. त्याला अजितदादांना मागच्या वेळेस मान्यता दिली होती, परंतु खऱ्या अर्थानं त्याला मूर्त स्वरूप देण्याची गरज आहे. आज अजितदादा इथं बसलेले आहे, मी त्यांना सांगतो की वर्क फ्रॉम टाऊनसाठी आपण त्या प्रमाणात आम्हाला मदत करावी. शेवटचा मुद्दा देतो एक, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना ही जी चालू केलेली आहे शासनानं त्याचं मी अभिनंदन करतो, कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाभार्थी आहे आमच्या विदर्भामध्ये किंवा अमरावती विभागामध्ये किंवा अमरावती जर जिल्हा पाहिला तर अल्पभूधारक शेतकरी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि अल्पभू शे भू शेतकरी जे आहे त्यांना खऱ्या अर्थानं पैशाची गरज असतात, परंतु त्यांना पैसे जे मिळत नव्हते त्यांच्या घरातल्या ज्या आज महिला आहे त्यांना तीन